पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
मुंबईतून गावाकडे गेल्यानंतर तरुणानं राहत्या घरीच गळफास घेऊन आत्महत्या केली. वयाची पंचवीशी सुद्धा पार न केलेल्या एकुलता एक मुलानं अशा पद्धतीनं आयुष्य संपवल्यानं घाबरलेल्या आईनं मृतदेहाला चिटकून अर्धा तास आक्रोश केला. मला सोडून जाऊ शकत नाही, तुझं लग्न करायचं होतं म्हणत तिनं आक्रोश केला. बहिणीनं सुद्धा एकच आक्रोश केला. यानंतर दोघींनी सुद्धा विषप्राशन केलं. विष शरीरात पसरू लागताच वेदनेनं ओरडू लागल्यावर शेजाऱ्यांना दोघींचा आवाज ऐकू आला. त्यांना तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आलं. बहिणीचा उपचारादरम्यान मृत्यू झाला, तर आज गुरुवारी सकाळी आईचाही उपचारादरम्यान मृत्यू झाला. मोहित कनौजिया असं आत्महत्या केलेल्या तरुणाचं नाव असून त्याचे वडील अंगद कनौजिया यांचं अनेक वर्षापूर्वी निधन झालं होतं. मोहित मुंबईत काम करत होता. अनेक वर्ष काम करत होता. तो फक्त सात दिवसांपूर्वीच गावी आला होता. बुधवारी तो आई कौशल्या देवी आणि बहीण सुप्रियासोबत औषध घेण्यासाठी हरपूरला जात होता. त्यावेळी त्यांच्यामध्ये वाद झाल्याचं समोर आलं. ही घटना गोरखपूरमधील हरपूर बुधत परिसरातील कुचदेहरी येथील आहे. दरम्यान या घटनेनंतर परिसरात एकच खळबळ उडाली. मिळालेल्या माहितीनुसार औषध घेण्यासाठी गेल्यानंतर मोहितचा आईसोबत कोणत्या तरी कारणावरून वाद झाला. त्यानंतर मोहित रागावला आणि घरी परतला. आईनं विचारलं की तू कुठे जातोयस, तर तो म्हणाला मला जायचं नाही. मग आई आणि बहीण पुढे निघून गेल्या. मोहितने घरी आल्यावर पंख्याला गळफास घेतला. त्यानंतर त्यानं स्वतःला गळफास लावल्यानंतर आई आणि बहीण औषध घेऊन घरी परतल्यावर त्यांनी दार ठोठावलं, पण कोणताही प्रतिसाद मिळाला नाही. त्यानंतर त्यांनी खिडकीतून डोकावलं आणि मोहित लटकलेल्या लटकलेला आढळला. त्याच्या आत आल छतावरून आत गेल्या आणि त्यानंतर दोघां दोघींनाही धक्का बसून त्यांनी विष प्राशन केलं. गावकऱ्यांनी सांगितलं की मोहितच्या मृत्यूनंतर आई कौशल्या देवी आणि बहीण सुप्रिया मृतदेहाजवळ बसल्या आणि रडू लागल्या. यानंतर आई मोहितच्या मृतदेहाला चिटकून राहिली आणि म्हणू लागली, तू मला सोडून जाऊ शकत नाहीस, मला तुझ तुझं लग्न करायचं होतं. ती मृतदेहापासून दूर जात नव्हती. गावकऱ्यांनी समजावत तिला बाजूला केलं होतं.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.